पीएम सूर्य घर योजनेतून 300 युनिट्स पर्यंत मिळणार मोफत वीज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम सूर्य घर मोफत वीज योजनेची घोषणा केली आहे. देशातील 1 कोटी लोकांना दर महिना 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. सौर ऊर्जा आणि प्रगतीला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या प्रकल्पात 75,000 कोटी रुपयांहून अधिक रुपयांची गुंतवणूक होणार आहे. मोदींनी सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. या प्रकल्पात 75,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. दरमहा 1 कोटी घरांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याचे उद्दिष्ट आहे, असे त्यांनी म्हटले आहे. या योजनेमुळे लोकांचे उत्पन्न वाढेल, वीज बिल कमी येईल, रोजगार निर्मिती होईल, असे मोदी यांनी सांगितले. सौर ऊर्जा आणि शाश्वत प्रगतीला प्रोत्साहन देण्यासाठी pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवर नागरिकांना अर्ज करावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागेल. तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुमचे स्वतःचे अकाउंट तयार होईल. तिथे तुम्हाला लॉग इन करावा लागेल. त्यानंतर वीज ग्राहक number, mobile number, email ID आणि आवश्यक माहिती भरावी लागेल. त्यानंतर हा फॉर्म सबमिट करावा लागेल. तुमच्या परिसरातील नोंदणीकृत विक्रेत्यांची यादी तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्हाला विक्रेता निवडावा लागेल. डिस्कॉमकडून मंजुरी मिळताच तुम्ही सोलार प्लांट तयार करू शकतात. सोलार प्लांट बसवल्यावर त्याची सर्व माहिती तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर सबमिट करावी लागेल. त्यानंतर मीटरसाठी अर्ज करावा लागेल. तुम्हाला बँक खाते आणि कॅन्सल्ड चेक सबमिट करावा लागेल. त्यानंतर सरकारकडून मिळणाऱ्या या योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकता.